आता साध्या म्हणजेच फीचर फोनमधून आणि तेही इंटरनेट शिवाय एकमेकांना पैसे पाठवता येणार आहेत. याबाबत अधिक सविस्तर जाणून घेऊयात आजच्या letsupp विषय सोपाच्या माध्यमातून. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियानं एक नवीन सेवा सुरू केली आहे. या सेवेचं नाव U P I one two three Pay असं आहे. ज्या लोकांकडे स्मार्टफोन नाही किंवा इंटरनेट कनेक्शन नाही ती लोक या सेवेद्वारे डिजिटल पेमेंट करू शकतात. फीचर फोनचे ग्राहक आता चार तांत्रिक पर्यायांवर आधारित विस्तृत व्यवहार करू शकतात. यातील पहिला पर्याय आहे I V R अर्थात इंटरॅक्टिव्ह व्हॉइस रिस्पॉन्स, यावर कॉल करणं. दुसरा पर्याय आहे फीचर फोनमधील ॲप कार्यक्षमता. तिसरा पर्याय मिस्ड कॉल आधारित पद्धत आणि चौथा पर्याय आहे प्रॉक्सिमिटी साऊंड बेस्ड पेमेंट पद्धत. U P I one two three Pay ग्राहकांना स्कॅन आणि पेमेंट वगळता जवळपास सर्व व्यवहारांसाठी फीचर फोन वापरण्याची परवानगी देईल. ही सुविधा वापरण्यासाठी ग्राहकांना त्यांचे बँक खाते फीचर फोनशी लिंक करणं आवश्यक आहे. दरम्यान ग्राहक अनेक प्रकारचे व्यवहार करू शकतील. ग्राहक बँक खाती लिंक करू शकतील, तसंच U P I pin set करू शकतील किंवा बदलूही शकतील. आपल्या मित्र आणि कुटुंबियांना पैसे पाठवू शकतात. विविध युटिलिटी बिलं भरू शकतात. आरबीआयचे गव्हर्नर दास यांनी डिजिटल पेमेंटसाठी एक हेल्पलाईन देखील सुरू केली आहे. डीजी साथी या नावाच्या हेल्पलाईनची मदत W W W dot Digi Saathi dot info ही वेबसाईट आणि फोन नंबर आहे. या नव्या सेवेमुळे ग्रामीण भागात डिजिटल व्यवहार वाढेल एवढं नक्की.